नमस्कार मित्रो, मी शेवगा प्लॉट एकमध्ये आहे. थोडी तुम्हाला म्हटलं होतं एकची सॉईल म्हणजे जमीन थोडी भारी आहे. भारी जमिनीमध्ये शेवगा फ्लॉवरिंगसाठी थोडा वेळ लागतो, परंतु घाबरून जाण्याचं काही कारण नाही. जेव्हा शारीरिक वाढ होते तेव्हा तर टॉपिंग केलेलं आहे. बघा हे शेंड्यापर्यंत एवढी शारीरिक वाढ होऊन टॉपिंग केल्यामुळे शेंड्यापर्यंत अशा झुमके झुमके कळे आहेत. परंतु अशा वेळेस काय करायचं, जेव्हा शारीरिक वाढ जास्त होते आणि फूल लागायला किंवा कळी निघायला उशीर होतो, अशा वेळेस आपण बऱ्याच कमेंट प्राप्त झाल्यामुळे एक व्हिडिओ बनवत आहे. तुम्ही याला एकतर पोटॅशियम शिवनाईट द्या, गरमी तयार करा, किंवा झिरो बावन्न चौतीस ड्रीपमधून द्या, फवारणीतून द्या, त्याच्यासोबत बोरान घ्या, ड्रीपमधून द्या, फवारणीतून घ्या, किंवा कॅल्शियम आहे, कॅल्शियम तुम्ही ड्रीपमधून द्या, कॅल्शियमसुद्धा टेम्परेचर तयार करतं, किंवा सहा पंचेचाळीस सहा आहे म्हणजे फॉस्फरस जास्त आहे, नायट्रोजन थोडं कमी आहे एकदम नॉर्मल, आणि पोटॅश पाच टक्के आहे. आता आम्ही ह्याला एक पाच दिवसापूर्वी, आता व्हिडिओ लेट का बनवलं मी नव्हतो इथे तुम्हाला सांगितलेलं आहे, पाच दिवसापूर्वी झिरो पंचेचाळीस पंचेचाळीस पाच पंचेचाळीस पाच असा जो घटक आहे तो एकरी तीन किलो ड्रीपमधून सोडलेला आहे. ड्रीपमधून सोडल्यामुळे काय होते, फॉस्फरस हा अतिशय गरम पदार्थ आहे, म्हणून याला बघा कळीचं प्रमाण बऱ्यापैकी सुरू झालेलं आहे. हे बघा टॉपिंग शेंड्यापर्यंत कळी आहेत, कळी निघणार नाही असं घाबरायचं नाही, फक्त टॉपिंग हे अतिशय महत्त्वाचा भाग आहे. त्यासाठी टॉपिंग करणे अत्यावश्यक गोष्टी ज्या आहेत. आता बऱ्याच जण म्हणजे बोरण फवारायचं का, मग खालून द्यायचं, मग झिरो बावन्न चौतीस खालून द्यायचं का, म्हणजे हे तुम्हाला जे आत्ता सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही एकतर ड्रीपमधून द्या, फवारणी करा, फूल लागतच नसेल, फार शारीरिक वाढ होते, अशा वेळेस टाटा बहार आहे दोन एम एल घ्या, त्यासोबत झिंक एक ग्रॅमने घ्या, बोरान एक ग्रॅमने घ्या, अशी फवारणी घ्या. म्हणजे ह्याच्यामध्ये अनेक शेड्यूल आहेत, घाबरून जाण्याचं काही कारण नाही, अजिबात नाही. त्यासाठी व्हिडिओ बघत चला, कार्यवाही करत चला आणि मग अनुभव घेत चला, आणि हा अनुभव जतन करून ठेवा, म्हणजे भविष्यामध्ये तुम्हाला उपयोगी पडेल. नमस्कार.